काही काल आम्ही सलगरेमध्ये आम्ही गेलो होतो. सलगरे विजय पाटील म्हणून होते की त्यांना कदाचित ती गोष्ट माहीत नसल्यामुळे त्यांनी ओघात बोलून गेले.
Nasir electronics mobile shoppe, computer, furniture, e bike आणि भांडी सेंटर सलगरे. आता सर्व काही एकाच छताखाली. मिरज पूर्व भागातील सर्वात भव्य पंधरा हजार स्क्वेअर फुटांचे तीन मजली भव्य शोरूम. लग्न समारंभासाठी लागणारी सर्व प्रकारची भांडी, मेकअप साहित्य, furniture, sofa set, L E D T V, fridge, washing machine असंख्य व्हरायटीमध्ये उपलब्ध. सोबतच या खरेदीवर वीस टक्के सूट. कोणत्याही मोबाईल खरेदीवर पाचशे रुपये डिस्काउंट, फक्त एक रुपयात आधार पे उधार ऑफर. कोणतीही वस्तू सुलभ हप्त्याने किंवा बजाज फायनान्सच्या सहाय्याने मिळण्याची सोय. त्वरा करा, आजच भेट द्या. पत्ता Nasir mobile shoppe, post office समोर, सलगरे. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस झिरो चार नव्वद पन्नास व नव्याण्णव तेवीस दहा बावीस अठ्ठ्याण्णव.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
राष्ट्रवादीचे जिल्हा संघटक विज्ञान माने यांनी सलगरेत म्हैसाळ योजनेच्या अधिकाऱ्यांवर कारवाई करावी व वीज बिल टंचाई निधीतून भरावे यांसह अन्य शेतकऱ्यांच्या हिताच्या मागण्यांसाठी सलगरेत आंदोलन करण्याचा प्रयत्न केला. यावेळी सलगरेत विरोध होऊन आंदोलन करू दिले नसल्याचा प्रकार घडला होता. यानंतर आरग येथे मात्र शेतकऱ्यांच्या प्रश्नांना राष्ट्रवादीचे युवक संघटक विज्ञान माने शेतकऱ्यांचा प्रश्न योग्य पद्धतीने हाताळत आहेत या भावनेतून सर्वपक्षीय नेत्यांनी विज्ञान माने यांची भेट घेऊन या आंदोलनाला पाठिंबा दिला. केवळ पाठिंबाच दिला नाही तर आंदोलनस्थळी बसून जाहीर समर्थन केले. ग्रामपंचायतीत बोलवून या संदर्भात चर्चा विनिमयही करण्यात आली. या घटनेची तालुक्यात जोरदार चर्चा होती. एकीकडे सलगरेत आंदोलनाला झालेला विरोध तर दुसरीकडे शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आवाज उठवल्याबद्दल आरग येथे सर्व पक्षांनी पाठिंबा देऊन समर्थन जाहीर केल्याने हा विषय चांगलाच रंगला होता. यावेळी बोलताना विज्ञान माने यांनी सांगितले की या संदर्भात वरिष्ठ पातळीवर तक्रारी केल्या असून अद्याप कारवाई होत नसून दोषींवर कठोर कारवाई करावी व समस्त जनतेला न्याय द्यावा अशी भूमिका यावेळी व्यक्त केली.
मोहनराव शिंदे साहेब असतील, तसेच पतंगराव कदम साहेब असतील, आर राबा असतील, मदन भाऊ असतील, सर सरगर अण्णा असतील, घोरपडे सरकार असतील, या सर्वांनी अतोनात प्रयत्न करून म्हैसाळ योजनेचं एक हे रोपटं लावलं. त्यांची एक सगळ्यांची हीच भावना भूमिका होती की दुष्काळग्रस्त जो पूर्व भाग आहे आपला तो शेतकऱ्यांना पाणी मिळून सुजलाम सुफलाम व्हावा. परंतु गेल्या सहा महिन्यात ते एक वर्षापासून आपल्याला दिसून येते की म्हैसाळ योजनेचे जे तांत्रिक विभागाचे जे अधिकारी आहेत जाधव आणि साळे यांचा भ्रष्ट कारभार आपल्याला सहा महिन्यापासून दिसतोय.
काही काल आम्ही सलगरेमध्ये आम्ही गेलो होतो. सलगरेमध्ये विठ्ठलदाजींचं गाव, ते जे जनक आहेत म्हैसाळ योजनेचे, तिथं गेले असता आम्हाला एक सुचवलं तिथले विजय पाटील म्हणून होते की स्टंटबाजी करण्यासाठी होती, परंतु मला एक त्यांच्या त्यांच्याकडून एक शिकायला सुद्धा मिळालं. त्यांनी आम्हाला एक स्वतःहून उदाहरण दिलं की या भ्रष्ट अधिकारी असतील तर आम्ही स्वतः त्यांच्या विरोधात कारवाई करायला येणार. तर त्यांना कदाचित हे माहिती नसेल, हे भ्रष्ट जो अधिकारी आहे साळे हा पालकमंत्र्यांचा पाहुणा आहे. त्यांना कदाचित ती गोष्ट माहीत नसल्यामुळे त्यांनी ओघात बोलून गेले अभ्यास न करता. परंतु त्यांनी आम्हाला शब्द दिलाय की भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई करायला आम्ही तुमच्याबरोबर शंभर टक्के येणार. तर त्यांच्या या सल्ल्यानं आम्ही आता हे जे बनावटी बिलं आहेत अठ्ठेचाळीस लाख रुपयाची जाधव आणि साळेंनी संगनमताने केलेली होती, त्याचे पुरावे आहेत. आम्ही काही दिवसामध्ये जनहित याचिका त्यांच्या विरुद्ध दाखल करतोय आणि विजय पाटलांना आम्ही त्या विरुद्ध त्यावेळी आमंत्रण करतोय की आमच्या बरोबर या जनहित याचिका दाखल करायला तुम्ही या. विश्वजित कदम साहेब असतील, तसेच मोहन हे मनोज बाबा शिंदे असतील, विशाल पाटील साहेब असतील, या सर्व कारखानदारांनी आमदारांनी आम्हाला पाठिंबा दिला. परंतु तरी सुद्धा त्या अधिकाऱ्यांची कारवाई होत नाही, कारण की कुठंतरी त्यांच्यामध्ये साठेलोटा आहे. आणि ज्या गावांमध्ये आम्हाला अशा पद्धतीनं अडवणूक काल झाली, आमचं तिथं जो आंदोलन होतं हे यशस्वी झालेलं आहे. कारण की मला पन्नासभर फोन आले तिथं गावकऱ्यांचे की माने साहेब आमच्या इकडे पाणी नाही आहे, पिण्यासाठी आहे, शेतीला पाणी नाही आहे, योजनेचं मिळालं नाही, तुमचा मुद्दा रास्त आहे आणि आम्ही तुमच्या बरोबर आहे. आज आरगेमध्ये आमचं उपोषण हे चालू आहे. उपोषणाचा भाग ज्या माणसांना समजतं, जे सुज्ञ आहेत, कुठल्याही पक्षपात न मानता त्यांनी आम्हाला इथं पाठिंबा द्यायला आले. सर्व पक्षीय आम्हाला पाठिंबा इथं मिळतोय. होतोय कारण की पाणीपट्टी जबरदस्ती उतार्यावरती चढवलेली आहे. पूर्ण शेतकरी वर्ग मिरज पूर्व भागातला पाण्यापासून कुठंतरी वंचित राहिलेला आहे आपल्याला दिसून येतंय. पाण्यासाठी एक एक महिना, पिण्याच्या पाण्यासाठी अजून एक एक महिना वंचित आहे. फक्त काय कुठंतरी अंधभक्त या गावांमध्ये काही आपल्याला काल दिसलं की अभ्यास करून कोणतेही अभ्यास न करता स्टंटबाजी करू, असं करू, असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु जनता ही आता जागी झालेली आहे.